शरीर हे कसं आहे, विजेबल आहे, दृश्यमान आहे, पुद्गल आहे. आणि माझा ज्ञानदर्शन स्वभाव कसा आहे, अमूर्तिक आहे, इनविजिबल आहे. आणि त्या आत्म्याला जाणलं तर आपल्याला शांती आहे. आणि आपण शरीरातच चोवीस तास अडकतो, शरीरासाठी खायचं प्यायचं, मौज मजा करायचं, डिग्री घ्यायची कुणाला, शरीरासाठी. आणि आपण ते डिग्री घेताना आपल्याला किती दोष लागतो हे पण कळतं कळतं ना. सगळे लिक्विड वगैरे औषधं असतात, त्या औषधामध्ये काय असतं, अल्कोहोल घालतात टिकवण्यासाठी. अल्कोहोल म्हणजे शुद्ध दारू. आणि त्याच्या एका थेंबात इतके जीव असतात की जर त्यांनी असं कबुतरासारखा आकार केला तर संपूर्ण मध्य लोक जम्बूद्वीप भरेल एवढे जीव असतात. म्हणून आपल्याला तसलं केलं तर आपल्याला काय लागला, दोष लागला. तुळजापूरला दोन डॉक्टर होते, त्यांना हे समजल्यावर त्यांनी डॉक्टरकी सोडून एक जणांनी तर क्षुल्लकाची दीक्षा घेतली, दुसरे पण त्या मार्गावर आहेत. मग आपल्याला पण लक्षात घ्यायचं की आपल्याला दोष करायचे नाहीत, आपल्याला जितकं निर्दोष राहता येईल तितकं राहायचं. आणि मग आपण जितका मी ज्ञानमय ज्ञानमय असं जाणतो तितकं आपल्याला धर्म झाला. फक्त आपण दयादान, पूजा भक्ती केलं, दर्शन केलं, सगळं केलं, पण मी स्वतःला जाणलं नाही तर काही उपयोग नाही. तर स्वतःला जाणलं तरच आपल्याला उपयोग आहे, स्वतःला जाणलं नाही तर काही उपयोग नाही. मग आपण जाणतो का स्वतःला? आता काल दिवसभरात आपला जो कार्यक्रम झाला त्यामध्ये मी न्यायक आहे असं स्वतःला जाणलं का? स्वतःला जाणलं तर आपण शांतीने जगतो, स्वतःला जाणलं नाही तर आपण शांतीने जगू शकत नाही. म्हणून मला स्वतःला जाणायचंय. स्वतः मी एकटा आलो, एकटा राहणार, एकटा जाणार, I am alone, म्हणजे मला दुसऱ्याची गरज नाही. मग असं मी एकटा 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 असं पण जाणलं स्वतःला तर आपलं जीवन सफल झालं. मग स्वतःला जाणलं नाही तर आपलं जीवन काय चाललंय, वाया चाललंय. मग आपण अज्ञानाने काय म्हणतो, ते माझे आहेत, मी त्यांचा आहे म्हणतो की नाही. काका माझे आहेत, बहीण माझी आहे, माय माझी आहे. कोण आहे का आपलं? मरताना आपण प्रॅक्टिकल बघतो, कुणी जातं का बरोबर? कुणीच बरोबर जात नाही. आणि आता त्यांना संकट आलं, संकट आल्यावर तुम्ही कुणी वाटून घेतलं का? कोणच वाटून घेत नाही, त्यांचं त्यांनाच निभावं लागलं. म्हणजेच लक्षात काय घ्यायचंय, प्रत्येक जीव एकटाच आहे, एकटाच येतो आणि एकटाच जातो. आणि मी माझा एकटा एकटा असं आपण स्वतःला जाणलं तर मला शांती आहे. आणि मी दुसऱ्यावर माझं जीवन अवलंबून आहे असा विचार केला तर आपल्याला काय आहे, दुःखच आहे. मग जीवनात दुःख नको असेल, शांती हवी असेल तर सारखं आपण काय जाणायचंय, मी शरीरापासून भिन्न आहे, न्यायक आहे, माझं ज्ञानदर्शन स्वरूपच आहे, इनविजिबल आहे, माझ्यामध्ये माझी आत अनंत गुणांची इस्टेट आहे. किती आहे? अनंत. अनंत म्हणजे infinity plus infinity infinity, infinity minus infinity infinity. मग अनंतात अनंत गेले तरी अनंत राहिले आणि अनंतात अनंत मिसळले तरी अनंत झाले. म्हणजे माझे अनंत गुण माझ्यामध्ये आहेत आणि अशा अनंत गुणांचं वैभव मी माझं जाणू लागलो तर मला आता पण शांती आहे, पुढं पण शांती आहे. आणि मी माझ्या अनंत गुणांचं वैभव जाणलं नाही तर मला आता पण दुःख आहे आणि पुढं पण दुःख आहे. म्हणून माझ्या आतल्या वैभवाला जाणलं तर मला शांती आहे. म्हणून काय म्हटलं, काल काय सांगितलं होतं, आत मा आत्मा शब्दामध्ये किती असे शब्द आहेत? अडीच अक्षर आहेत. आ पूर्ण आहे, मा पूर्ण आहे, त हलंत आहे. मग त्या अडीच अक्षराने आपली इनर स्टेट दाखवली. माझ्यामध्ये अनंत गुणांचं वैभव आहे, माझ्यामध्ये माझे ज्ञान दर्शन चारित्र्य अनंत गुण आता आहेतच, मला आतमध्ये काहीही कमी नाही. पण आपल्याला काय वाटतं? खूप खूप पैसे असले तर बरं आहे, खूप दागिने असतील तर बरं आहे, किंवा अजून काय वाटतं, खूप जर माझ्या नावाने जमीन जुमला असेल तर बरं वाटतं. म्हणजे जे आपलं नाही त्याला आपलं आपण समजू लागलोय. म्हणे सर्व माझे माझे परिव्यर्थ तापद ओझे. जे मी जितकं माझं माझं म्हणतो तितकं हे सगळं काय झालंय माझ्या डोक्यावर ओझं झालंय. म्हणून मला ओझं नको असेल तर मला काय करायला पाहिजे? मी स्वतःच्या ज्ञान दर्शन चारित्र्य अनंत गुणांनी सहित आहे. आणि शरीर कसं आहे? पुद्गल आहे. पुद्गल म्हणजे पुद एकत्र येतं आणि गल म्हणजे विखरतं, कधी लठ्ठ होतं कधी बारीक होतं. मग हे शरीर माझं आहे का? तर शरीर माझं बिलकुल नाही. मी शरीरापासून कसं आहे? अत्यंत अत्यंत भिन्न आहे. मग शरीरापासून भिन्न हे जाणलं तर मला शांती आहे. आणि शरीरालाच आपल्या म्हणू लागलो तर काय आहे आपल्याला? अशांती. म्हणून मला सारखं माझ्या अनंत गुणांचं वैभव जाणायचं आहे आणि आतमध्ये माझं वैभव आहे हे समजलं तर मला बाहेरच्या जडाची गरज नाही. आणि किती आपण गोळा केलो तरी प्रॅक्टिकल काय बघतो, मरताना कुणी जाताना त्यातलं काही नेतो का? सिकंदराने खूप खजिने लुटले, अगदी युद्ध करून सगळ्यांना मारून त्यांनी काय केलं, खूप पैसा गोळा केला, रत्न गोळा केली आणि जाताना आता दोन्ही हात असे बाहेर ठेवले आणि म्हणतो की आया था नंगा जाना है नंगा फिर बीच में क्यों दंगा. आणि तो सगळ्या वैद्यांना म्हणतो की माझं बारा तासाचं आयुष्य वाढवा, मला आईला भेटायचं आहे. म्हणजे चोवीस तास पाहिजेत आणि बारा तास राहिले तर अजून बारा तासाचं वाढवा, म्हणजे मी आईला भेटू शकेल. सगळे खाली मान घालून उभे आहेत. आणि शेवटी मग त्याला लक्षात आलं की हे कोणी काय आपलं करू शकणार नाही. मग त्यांनी काय केलं की सांगितलं माझी प्रेतयात्रा ह्या सगळ्यांच्या वैद्यांच्या खांद्यावरच काढायची. का तर सगळ्यांना समजू दे, एवढे वैद्य असून सुद्धा ते मला वाचवू शकले नाही. मग आहे का कोणी आपलं? कुणी आपलं नाहीये. फक्त आपण म्हणतो माझं माझं आणि हे फक्त ओझं करून घेतो. म्हणून काय आहे की म्हणे सर्व माझे माझे परिव्यर्थ तापद ओझे. जितकं मी माझं माझं म्हणतो हे मला उलट काय आहे, ताप देणारं ओझं आहे. म्हणून मी माझा जाणणार आहे जाणणार आहे असं जाणलं तर मला आत्ता पण शांती आणि पुढं पण शांती आहे. आणि बघा आपण सूचना द्यायची आहे. स्वयंसूचना नावाचं एक पुस्तक लिहिलंय एका डॉक्टरांनी, दपा खांबेट यांनी. तर त्यात त्यांनी दिलंय की सूचनेवर त्यांनी हजारो केसेस बऱ्या केल्या.
कशा सूचना दिल्या की आता समजा एखाद्याला कुठलाही रोग असेल तर ती सूचना दिली की हे मला नाहीच आणि असेल तरी बरं झालं माझं, अशी सूचना दिली तर त्यातनं ते काय झालेलं असतं, रोगी तरलेला असतो. मला काहीच झालं नाही, कळलं का जेवाय, मला काही झालेलं नाही, मी अनंत गुणांच्या वैभवाने सहित आहे, मी परिपूर्ण आहे. लगेच आपण आपल्या स्वतःच्या स्वरूपाला जाणलं की तिथं आपलं चित्त काय झालं, शांत झालं. आणि मला असं झालंय तसं झालंय, आपण सारखं काय करत राहतो, तेच चिंतन करतो आणि चिंतन तशी पर्याय. मला बरं नाही बरं नाही म्हणलं की बरंच नाही, मला चांगलं चांगलं म्हटलं की चांगलंच आहे. म्हणून मी माझ्या ज्ञानदर्शन स्वरूपाला जाणलं तर मला काहीच झालं नाहीये. आणि बघा किती औषध गोळ्या खाऊ घातल्या आणि जर त्यांना काय झालं त्याच विचारात राहायची सवय लागली तर ते काय म्हणतात, मला किती खाल्लं तरी बरं वाटत नाही. म्हणजे त्यातनं काय लक्षात घ्यायचंय की मी त्या खोट्या विचारांचं चिंतन करतो आणि त्या खोट्या विचारांचं चिंतन करून मी काय होतो, दुःखाला प्राप्त होतो. म्हणून आपल्याला काय लक्षात घ्यायचंय, मी माझा एकटा आलो, एकटा राहणार, एकटाच जाणार, मला परद्रव्याच्या परकणाची गरजच नाही. म्हणून आत्मा एवढ्या अडीच अक्षरांनी काय सांगितलं, आ म्हणजे पूर्ण अंतरंगात, मा म्हणजे ज्ञानलक्ष्मी आणि त हलंत, तेवढंच आहे माझं, जेवढं आत्मा आहे तेवढंच माझं वैभव आहे, ते सोडून माझं बाहेरचं वैभव नाही. आणि मी बाहेरच्या वैभवाला माझं समजू लागलं तर काय झालं की अज्ञान झालं, दुःख झालं आणि ह्या दुःखामुळेच माझा संसार काय होतोय, वाढतोय. म्हणून मी एकटा आलो, एकटा जाणार, एकटाच राहणार हे आपल्याला समजलं तर आपण ह्या शरीराला आपलं समजणार नाही, शरीराचे दागिने कपडे लत्ते आपले समजणार नाही. म्हणून जितकं आपण भेदविज्ञान करतो, मी शरीरापासून भिन्न जाणतो, तितकं मला आत्ता पण शांती आहे, पुढं पण शांती आहे. मी स्वतःला जाणलं नाही तर मला आत्ता पण दुःख आहे, पुढं पण दुःखच आहे. म्हणून एका भजनात काय म्हटलंय, संत सुनहरी शब्दों में इतिहास अपना लिखता जा, चल जा पंथ वीत राग के जग को भी सिखलाता जा. संत सुनहरी शब्दों में, सोनेरी अक्षरांनी काय लिहा म्हणतात, संत सुनहरी शब्दों में इतिहास अपना लिखता जा. इतिहास म्हणजे काय, इति म्हणजे असं, हास म्हणजे घडलं. तर माझ्या जीवनात असं घडलं याला म्हणायचं इतिहास. तर संत सुनहरी शब्दों में इतिहास अपना लिखता जा, चल जा पंथ वीतराग के. भगवंतांचा जो वितराग मार्ग आहे त्या मार्गावरच मी काय करणार आहे, जाणार आहे. आणि जग को भी सिखलाता जा, आणि मी जगाला सुद्धा काय करेन, हाच मार्ग दाखवून देईन. हा मार्ग सोडून मी दुसरं काही दाखवणार नाही. आपल्याला मार्ग दाखवायचे असतात की नाही, हा मार्ग चांगला आहे, तो मार्ग चांगला आहे, संसाराचा चांगला आहे, हा जॉब चांगला आहे, हे शिकावं, ही डिग्री घ्यावी. मग आपण बाहेरचं दाखवत राहतो, त्याच्याऐवजी काय दाखवायचंय? हा ज्ञानदर्शन स्वरूपाचा मार्गच मला उपयोगी आहे. आणि जितकं आपण धर्माची रुची करतो तितकं आपल्याला आत्ता पण शांती आहे, पुढं पण शांती आहे. आणि धर्माची रुची केली नाही तर आपल्याला आत्ता पण दुःख आहे, पुढं पण दुःखच आहे. म्हणून संत सुनहरी शब्द में सोनेरी अक्षराने लिहून काढा म्हणतात. कोणता अक्षराने लिहून काढायचा इतिहास? मी संसार केला, मुलं बाळ केलं, त्यांच्या शिव्या खाल्ल्या, लाथा खाल्ल्या, असला इतिहास लिहायचा आहे की मी शरीरापासून भिन्न आत्म्याला जाणलं. आणि बघा अंतर्मुहूर्त अंतर्मुहूर्तात उपयोग बदलतो. इकडे लक्ष गेलं, परत तिकडे गेलं, इथं तीन अंतर्मुहूर्त झाले. तसं मी स्वतःला जाणलं, परत बाहेर गेलो, परत स्वतःला जाणलं. आणि असं करता करता एक दिवस कुठं राहिलो? आतच राहिलो. आणि हा जर आतला आपल्याला काय केला, अनुभव केला तर आपल्याला उपयोग आहे. करतो का अनुभव बाहुबली? एकदा पण करत नाही दिवसात ना. आजपासनं प्रयत्न करायचा. खाताना खाणारा नाही जाणार. सुरुवातीला असे जल्प होतील, पण नंतर काय करायचं, जाणीव जाणीव केली तर माझा धर्म सुरू झाला. नंतर मी बोलताना बोलणारा नाही, जाणणार. लगेच जाणीव करायची. चालताना मी चालणारा नाही, जाणणारा आहे. कुठलीही शरीराची क्रिया चालली असेल त्या क्रियेमध्ये मी काय आहे, जाणणारा आहे. आणि ही जर आपण प्रॅक्टिस केली तर आपल्या जीवनात धर्म सुरू झाला. मग किती विचार सांगितले ते? शुभ विचार, अशुभ विचार आणि शुद्ध विचार. शुभ विचाराने काय होतो? पुण्यबंध होतो. अशुभ विचाराने पाप बंध होतो. आणि हा मी चिदानंद म्हणून स्वतःला जाणलं जाणलं नुसतं बडबड केली तरी शुभ भाव झाले. जाणीव केली तर शुद्ध भाव झाले. आणि हे जाणीव केली तर आपल्याला शांती आहे, आणि जाणीव केली नाही तर शांती नाही. म्हणून जास्तीत जास्त जाणीव म्हणजे शुद्ध उपयोग करायचा. आणि तो सेकंदाचा दहावा भाग असेल तरी सुद्धा तो काय आहे, आपल्याला मोक्ष मार्गात उपयोगी आहे, सम्यक दर्शनाला उपयोगी आहे. आणि जर आपण हे केलं नाही तर आपल्याला फक्त काय झालं, पुण्य पाप बंद होतो आणि परत आपण ह्या गतीतनं त्या गतीमध्ये फिरत राहतो. म्हणून प्रवचन
जाणीव कशी करायची?
जाणीव,
कशी करायची?
जसं आता मी पुरुष आहे, आपल्या पुरुष म्हणावं लागत नाही, जाणीव होते. स्त्री आहे म्हणावं लागत नाही, जाणीव होते. तसं मी ज्ञानमय आहे ही जाणीव. म्हणजे जाणीव म्हणजे असं आतमध्ये आपण बसलो आणि मी ज्ञानमय आहे अशी बडबड करायची गरज नाही. तर जाणलं मी ज्ञानमय आहे, आनंदमय आहे, आणि ही जर सवय लावली तर धर्म झाला, शुद्धोपयोग झाला. आणि ही जर सवय लावली नाही तर शुद्धोपयोग झाला नाही. म्हणून आपल्याला बाहेरचं सगळं आता फरशी जाणावं लागते, ती फरशी म्हणावं लागते का?
म्हणावं लागत नाही किंवा भिंत म्हणावं लागत नाही. तसं मी ज्ञानमय आहे अशी जर मी जाणीव केली तरच मी काय झालो, सम्यक दृष्टी झालो, मोक्ष मार्गस्थ झालो. आणि ही जाणीव केली नाही तर सम्यक दर्शन झालं नाही. नुसतं आपण पुष्कळ केली, पूजा भक्ती केली, अगदी शुद्धम बुद्धम म्हणून पूजा केली, जाप केले, सगळं केलं, पण मी न्यायक आहे असं आतमध्ये जाणीव केली नाही. आणि ही जाणीव केली नाही तर आपल्या जीवनामध्ये काय आहे, दुःखच आहे. म्हणून दुःख नको असेल तर आपण शुभ विचाराने आजपर्यंत पुण्य बंद केला, अशुभ विचाराने पाप बंद केला, पण शुद्ध ज्ञानमय स्वरूपाची जाणीव केली आणि ही जाणीव केली तर मला शांती. मग सुरुवातीला जसं नाटकामध्ये प्रॅक्टिस करताना बडबड करतो, पाठ करतो, तसं आपल्या सुरुवातीला ध्यानाला बसला मी शुद्ध आहे बुद्ध आहे म्हणावं लागेल. पण नंतर नंतर काय झालं, मी ज्ञानमय आहे अशी जाणीव सहज होऊ लागली आणि ती करायला काही अवघड वाटत नाही. पण आपण करत नाहीये प्रयत्न, म्हणून आपल्याला काय वाटतं मग अवघड वाटतं. म्हणून अवघड काही नाही. आता आपल्याला बघा बाहेरच्या सगळ्या वस्तू जाणतात, हे टेबल आहे, हे खुर्ची आहे, सगळं जाणता येते, तिथं म्हणावं लागत नाही टेबल खुर्ची. मग तसं इथं आतमध्ये मी ज्ञानमय आहे अशी आपण जाणीव केली तर आपल्याला काय झालं, शांती. आणि ही जाणीव केली नाही तर आपल्याला शांती नाही. बघा की एका मुलाला खूप विद्वान असतो आणि त्याला खूप चांगल्या कविता येत असतात आणि इतकं चांगलं की सगळीकडे त्याचा नावलौकिक झाला. आणि एके दिवशी सगळ्यांनी त्याचं काय केलं की आभार, काय म्हणतात, धन्यवाद देणं वगैरे, त्याचं कौतुक केलं. आणि कौतुक केल्यानंतर काय झालं, आता सगळ्यांनी त्याचं कौतुक केलं आणि खूप मोठा कार्यक्रम केला आणि तो घरी आला. पण वडील काय करत असतात, त्याच्या कवितेतली काय काय चूक आहे त्याला सांगत असतात. तसं आज पण ते नेहमीप्रमाणे सांगायला गेले तर तो इतका चिडला, म्हणाला सगळे लोक मला मानतात आणि तुम्ही मला काय सारखं चुकलं चुकलं म्हणता, आता मी खपून घेणार नाही. ते म्हणले आजपासून तुझी सुधारणा बंद झाली. आणि असं म्हटल्यानंतर ते पण जरा असं असं वैतागले की मी काय वाईट भावनेने सांगत नव्हतो. आणि शेवटी तो पण आता काय म्हणतो की हे मला सारखं चुकलं म्हणतात ना, आता ह्यांचं बघून घेतो. आणि तो शास्त्रागारात जाऊन एक अशी तलवार आणतो की जी इतकी तीक्ष्ण आहे आणि तो ठेवलं की तो ओरडायला असा वेळ मिळू नये. आता मी ह्यांना ह्याचं काय करणार आहे, त्यांनी मला त्रास दिला ना, मी पण त्रास देणार, उट्ट काढणार. आणि ती तलवार घेऊन तो एका घरामध्ये खोलीमध्ये त्याच्या लपलाय. आणि आता आई वडिलांची चर्चा सुरू झाली की अजून कसा आला नाही, जेवला नाही वगैरे. मग दोघांची चर्चा सुरू झाल्यावर आता त्याला ऐकायला मिळतेच की. तर म्हणतात वडील, तू म्हणत असली तर मी आता त्याला शोधून आणतो. म्हणजे त्याचं तर वडिलांचं तर त्याच्यावर काय आहे, प्रेमच आहे. आणि मग ही चर्चा ऐकल्यावर त्याला कसतरी होतं, वडील तर आपलं चांगलं हितच इच्छितात आणि आपण वडिलांना मारायला बसलोय, म्हणून ती तलवार तशीच घेऊन तो त्यातनं खोलीतनं बाहेर पडला. अगदी असं त्याला चालता पण येत नाही इतकं त्याच्यावर आता इफेक्ट झालेला आहे. आणि तो म्हणतो क्षमा करा, मी तुम्हाला आज मारणार होतो, माझं चुकलं म्हणतो, मला ह्याचं प्रायश्चित्त द्या. मग आता हिंदूंच्या शास्त्राप्रमाणे काय आहे की जो पित्याला मारत असतो त्याला सांगितलं की सासूरवाडीला जाऊन सहा महिने उष्ट्यावर जगायचं. सोपं आहे का? कोण सासूरवाडीला जाऊन उष्ट खाईल का? पण तशी त्याला काय केली, त्याला त्यांची त्यांची शिक्षा त्यांनी सांगितली. आपल्याकडे तर उष्ट खातच नसतो आपण. म्हणजे ह्यातनं लक्षात काय घ्यायचंय की त्याला इतका पश्चाताप झाला की तो क्षमा मागतो. मग आपण अशा कितीतरी गोष्टी करत असतो, कुणाचं चांगलं बघितलं वाईट बघितलं की ते माझे चांगले आहेत वाईट आहेत, लगेच आपण इष्टानिष्ट भाव करतो. आता आपल्याला काय लक्षात, सगळे जीव भगवान आत्मा आहे, माझं कोणी सुद्धा नाहीये. म्हणून संत सुनहरी शब्द में, सोनहरी अक्षरांनी काय लिहा, इतिहास अपना लिखता जा. इतिहास म्हणजे इति म्हणजे असा, हास म्हणजे घडला. आपला इतिहास लिहायचा आहे कोणता, की मी स्वभावाला जाणलो हा इतिहास लिहायचा आहे का, संसार केला दुःख केलं हे लिहायचंय. तर मी स्वतःला जाणलं, सम्यक दर्शन प्राप्त केलं, हा इतिहास लिहिला तर आपल्याला बरोबर आहे. पण संत सुनहरी शब्द में इतिहास अपना लिखता जा, चल जा पंथ वीतराग के जग को भी सिखलाता जा. वीतराग भगवंतांनी सांगितलेल्या मार्गावर जायचं आणि सगळ्यांना पण मार्ग कोणता सांगायचा आहे, हाच मार्ग सांगायचा आहे. आणि असं जर आपण काय केलं, ह्या शुद्ध मार्गाचाच प्रचार प्रसार केला तर आपल्याला आत्ता पण शांती आहे, पुढं पण शांती आहे. आणि जर आम्ही स्वतःला जाणलं नाही तर आम्हाला आत्ता पण दुःख आहे, पुढं पण दुःख आहे. मग आपण बाहेरचं खूप शिकलो, जॉब केला, पैसे मिळाले, आणि पुढं संसार, मुलं बाळ केलं, सगळं केलं, आणि त्यांच्या शिव्याला आता खात बसतो, काय उपयोग आहे का? आणि आता आपण बघतोच की नाही, घरात आपण आई वडिलांना अगदी सगळं चांगलंच बोलतो का थोडं चुकीचं बोलतो? खरं बोलायचं काय करतो, बोलतो की नाही आपण चुकीचं, उद्धटतेने बोलतो, कधी ऐकत नाही. मग हे का असं करतो? तर हे सगळं काय आहे, एकत्र काय येतो तर कर्णानुयोग सांगतो, पूर्वीचं प्रेम फेडायला किंवा वैर फेडायला एकत्र येतो. आणि त्यातलं त्यात वर फक्त प्रेमाचं कोटिंग असतं, पण आत सगळं काय असतं, वैर, शुगर कोटेड फिनाईल. वरून गोड दिसतंय पण आत सगळं कडूच असतं. मग तसं आम्ही एकत्र आलो, एकत्र आलो म्हणजे काय झालं, हे वैर फेडायलाच एकत्र आलेलं असतं. मग कुठल्या ना कुठल्या पद्धतीने आई मुलं किंवा काय जे काही सगळे एकत्र येतात ते सगळं प्रेम फेडायला नाही, वैर फेडायला येतात. म्हणून मला कुणाशी आता प्रेम पण करायचं नाही आणि वैर पण करायचं नाही. आणि असं आपण आपल्या ज्ञानदर्शन स्वरूपाला जाणलं आणि जेवढं माझ्या सहवासातल्या लोकांना मी मी स्वतःला जाणेन आणि तोच मार्ग दाखवेन असं जर दाखवलं तर मला आता पण शांती आणि पुढं पण शांती आहे. आणि मी हा मार्ग स्वतः समजून घेतलो नाही आणि दुसऱ्यांना पण दाखवला नाही तर काही उपयोग नाही. म्हणून चल जा पंथ वीतराग के जग को भी सिखलाता जा. मग ह्या भगवंतांनी सांगितलेल्या मार्गावरच मला जात जायचंय आणि तोच मार्ग मला दाखवून द्यायचा आहे. मग तीनच विचार सांगितले, शुभ विचाराने पुण्य बंद होतं, अशुभ विचाराने पाप बंद होतं. शुद्ध आत्म्याला जाणलं तर आपण सम्यक दर्शन प्राप्त करतो.